पहलगाम जवळच्या बैसरन खोऱ्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस भारतीयांचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर टी आर एफ या दहशतवादी संघटनेनं हल्ल्याची जबाबदारी घेतली. टी आर एफ ही लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचीच एक विंग. या संघटनेचं मूळ पाकिस्तानमध्ये, त्यामुळे या हल्ल्यानंतर सगळ्यांनाच या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचा संशय येत होता. मात्र या सगळ्या लिंक अजून समोर आल्या नव्हत्या. पाकिस्तानने देखील स्वतःहून समोर येऊन स्पष्टीकरण दिलं होतं की या हल्ल्याशी आमचा काही संबंध नाही. हा हल्ला बॉर्डरपासून बऱ्याच आत असलेल्या ठिकाणी झाला होता, तिथपर्यंत येणं आम्हाला शक्य नाही. पण आता या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट करणारे पुरावे समोर येत आहेत. तशा लिंक गुप्तचर यंत्रणांना मिळाल्या आहेत. तसंच या हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये सक्रिय असलेलं दहशतवादाचं मॉड्यूल पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाल्याचंही समोर आलंय. सोबतच भारतात या आधी झालेल्या हल्ल्यांचा मास्टरमाइंड हाफिज सईदचं पहलगाम इथल्या हल्ल्यातही कनेक्शन आहे. गुप्तचर यंत्रणांच्या अहवालात नेमकं काय सांगण्यात आलंय, या हल्ल्यात हाफिज सईदचं कनेक्शन कसं लागतंय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहलगामच्या हल्ल्यानंतर सगळ्या तपास यंत्रणा कामाला लागल्या. तपासानंतर हाती लागलेले डिजिटल पुरावे हे पाकिस्तानशी संबंधित असल्याचं भारतीय गुप्तचर संस्थांनी म्हटलंय. या हल्ल्यानंतर घटनास्थळांचं फॉरेन्सिक अॅनालिसिस करण्यात आलं. प्रत्यक्षदर्शींचे जबाब घेण्यात आले. त्यातून दहशतवाद्यांकडे सैन्याकडे असतात तशी हत्यारं होती हे समजलं. तसंच या ठिकाणावरून तपास यंत्रणांना काही ॲडव्हान्स कॅटेगरीची उपकरणं मिळाली. या उपकरणांचा वापर हा कम्युनिकेशनसाठी केला जातो. त्यावरून हे दहशतवादी पूर्ण तयारीनिशी आले होते. त्यांच्याकडे जी हत्यारं होती ती महागडी होती. त्यांच्याकडे जी उपकरणं होती त्यावरून या दहशतवाद्यांना बाहेरून लॉजिस्टिक सपोर्ट मिळत होता. त्यांना बाहेरून हल्ल्याच्या संदर्भात सूचना दिल्या जात होत्या हे स्पष्ट होत आहे. पण दहशतवाद्यांना बाहेरून सपोर्ट होता म्हणजे नेमका कुठून? तर या हल्ल्यानंतर ज्या डिजिटल फुटप्रिंट समोर आल्या त्यातून दहशतवाद्यांना पाकिस्तानमधल्या मुझफ्फराबाद आणि कराची इथं असलेल्या सेफ हाऊसमधून सूचना मिळत असल्याचं समोर येत आहे. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या सूचना दहशतवाद्यांना कोण देत होतं? तर या हल्ल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली होती की हा हल्ला लष्कर ए तय्यबाशी संबंधित असणाऱ्या दहशतवाद्यांच्या गटानेच केलाय. काश्मीरमध्ये झालेल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांच्या मागे लष्कर ए तय्यबाचा हात होता. ही संघटना काश्मीरमध्ये दहशतवादाचं एक विशिष्ट मॉड्यूल राबवतं, ज्यात काश्मीरमधल्या स्थानिक लोकांना हा गट हल्ल्यासाठी रिक्रूट करतो. काश्मीर खोऱ्यात हे मॉड्यूल बऱ्याच काळापासून सक्रिय आहे. सुरक्षा यंत्रणांच्या मते सोनमर्ग, बुटापात्री आणि गांदरबलसह या भागातल्या अनेक हाय प्रोफाईल हल्ल्यांमागे यांचा हात आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये बुटापात्री येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात दोन भारतीय लष्करी जवानांसह चार जण ठार झाले. त्याच महिन्यात सोनमर्गमध्ये बोगद्याचं बांधकाम करणाऱ्या कामगारांवर हल्ला झाला. त्यात सहा कामगार आणि एका डॉक्टरची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या हल्ल्यानंतर मोबाईलमधला डेटा, चॅट्स वापरून या हल्ल्यांमध्ये दहशतवाद्यांना पाकिस्तानमधून सूचना देण्यात आल्याचं समजलं होतं. लष्कर ए तय्यबाची पाकिस्तानमधून चालणारी कामं बघता पाकिस्तानवर दबाव टाकून या संघटनांवर बंदी घालण्यात आली.
पण बंदी केवळ वरवरची होती. आजही पाकिस्तान या संघटनेला पोसत असल्याचं सांगण्यात येतं. ही संघटना चालवणारा हाफिज सईद हा या सगळ्या हल्ल्यांमागचा मास्टरमाइंड असूनही पाकिस्तान त्याला संरक्षण देतं. पहलगामच्या हल्ल्यामागेही याच दहशतवाद्याच्या मॉड्यूलने हल्ला झाल्याचं गुप्तचर यंत्रणांचं म्हणणं आहे. हा हल्ला करण्यासाठीही दोन स्थानिकांना घेतलं होतं. तसंच या हल्ल्यातलं हाफिज सईदचं कनेक्शनही आता उघड झालंय. हाफिज सईदचं कनेक्शन कसं समोर येतंय तर पहलगाम हल्ल्यामागचा मास्टरमाइंड म्हणून सैफुल्ला खालिद याचं नाव पुढे आलं. खालिद हा हाफिज सईदचा खास मानला जातो. या हल्ल्याचं सगळं प्लॅनिंग त्यानेच केलं. यासाठी लागणारं ट्रेनिंग आणि पैसा हा पाकिस्तानातून पुरवण्यात आल्याचंही बोललं जातंय. तपासात असं दिसून आलंय की हल्लेखोरांचे हँडलर पाकिस्तानमध्ये होते. हा हल्ला करणाऱ्या जम्मू आणि काश्मीर पोलिसांनी हल्ल्याशी संबंधित तीन संशयितांचे स्केच जारी केले. पहलगाम हल्ल्यामागील दहशतवाद्यांची ओळख पाकिस्तानी नागरिक हाशिम मुसा उर्फ सुलेमान आणि अलीभाई उर्फ तल्हा आणि अनंतनागचा रहिवासी अब्दुल हुसेन ठोकर अशी सांगण्यात आली. त्यांची माहिती देणाऱ्यांना पोलिसांनी वीस लाख रुपयांचं रोख बक्षीसही जाहीर केलंय. हाशिम मुसा आणि अलीभाई उर्फ तल्हा असे दोन हल्लेखोर पाकिस्तानी नागरिक आहेत, ज्यांनी गेल्या दोन वर्षात काश्मीरमध्ये घुसखोरी केली होती. त्यांना स्थानिक रहिवासी आदिल हुसेन ठोकर याने मदत केली होती. आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की या हल्ल्याचं कनेक्शन आधी झालेल्या गांदरबल आणि बुटापात्री इथं झालेल्या हल्ल्यांशीही असू शकतं असं बोललं जात आहे. हा हल्ला करणारे दोन दहशतवादी जुनेद भट आणि अरबाज मीर यांना एन्काउंटरमध्ये मारण्यात आलं, पण मुसा पळून जाण्यात यशस्वी ठरला. मुसा हाच गांदरबल, बुटापात्री आणि आता पहलगाम या हल्ल्यांची तयारी करणारा असावा असं बोललं जात आहे. काश्मीरमधल्या स्थानिक दहशतवाद्यांची रिक्रुटमेंट मुसानं केली असण्याची शक्यता आहे. त्या दोन हल्ल्यांमध्ये तर पुराव्यांच्या आधारे पाकिस्तानातून त्यांना लीड मिळाल्याचं उघड झालं होतं. जर मुसाचा त्या हल्ल्यांशी संबंध असल्याचं स्पष्ट झालं तर याही हल्ल्यात पाकिस्तानचा हात आहे हे उघड होईल. जम्मू काश्मीरच्या हल्ल्यानंतर सुरू झालेल्या तपासात अनेक असे पुरावे समोर आले ज्यातून या हल्ल्यात पाकिस्तानचा असणारा सहभाग पुढे येत आहे. हा हल्ला झाल्यानंतर चोवीस एप्रिलला पाकिस्तानचे रिटायर्ड मेजर आदिल राजा यांची एक्सवरची एक पोस्ट व्हायरल झाली. या पोस्टमध्ये पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर यांच्या आदेशावरून हा हल्ला झाल्याचं विधान आदिल राजा यांनी केलं होतं. या पोस्टमध्ये आदिल यांनी लिहिलं आहे की मुनीरने त्यांच्यावर चालू असलेल्या खटल्यावरून पाकिस्तानच्या लोकांचं लक्ष दूर व्हावं यासाठी हा कट रचला. मुनीरने परदेशी पाकिस्तानी लोकांना बोलावून आधी प्रक्षोभक भाषण केलं आणि त्यानंतर हा हल्ला केला. यानंतर मला भारताचा एजंट म्हणतील, पण अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मुनीरच्या आदेशानंतरच हा पहलगामवरचा हल्ला झाल्याचं सांगितलंय. आदिल राजाच्या या दाव्यानंतर आता पाकिस्तानची या हल्ल्यातली इन्व्हॉल्वमेंट याबद्दलचा संशय अजूनच वाढलाय. एकीकडे गुप्तचर यंत्रणांना मिळणारे पुरावे पाकिस्तान ज्यांना संरक्षण देतो त्या दहशतवाद्यांचा पहलगाम हल्ल्यात हात असल्याचं सांगतायत, तर स्वतः पाकिस्तानच्या सैन्यातला एक जण पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचाही यात सहभाग असल्याचं सांगतोय.
तसंच पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे जम्मू आणि काश्मीरमधला दहशतवाद अजूनही ॲक्टिव्ह आहे हे तर कळलं, पण यातून जुन्या हल्ल्यांशी संबंधित असणाऱ्या सईदशी लागलेलं कनेक्शन भारतासाठी चिंतेचा विषय असल्याचं सांगण्यात येते. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.